या व्हिडिओमध्ये 22 आणि 23 तारखेचा अंदाज पाहणार आहोत, कारण की 22 आणि 23 तारीख ही वातावरणाच्या बाबतीत थोडी मोठी राहणार आहे. यामध्ये सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत बऱ्याचशा जिल्ह्यांना सूर्यदर्शन म्हणावं असं नाही आहे, आहे पण म्हणावं असं नाही आहे. गरमीची लेवल, ढगांची व्याप्ती आणि धुई धुक्यांचा मारा हा पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, मराठवाडा आणि विदर्भाचा बुलढाणा जिल्हासुद्धा यामध्ये आहे. यामध्ये वाशिम, हिंगोली, बुलढाण्याचे सर्व तालुके, अकोलासह ढगांच्या व्याप्तीचं प्रमाण हे वाढणार आहे 22 सप्टेंबर आणि 23 सप्टेंबर. सगळ्यात अगोदर आपण 22 सप्टेंबरची व्याप्तीचा विषय बघूयात. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पहिली माहिती पाहूयात. मित्रांनो, या पश्चिम महाराष्ट्राला सकाळपासून अंधुक वातावरण, ढगाळलेलं वातावरण, पहाटच्या वेळेला काही ठिकाणी सटकारे विटकारे, पण दुपारनंतर थोडंसं काही तुरळक भागांना कडक उन्हाला सुरुवात झाली. लगेच सोलापूर, सांगली, पंढरपूर, अहिल्यादेवीनगर परिसर, पुणे, सातारा, सांगलीला दिवसभरातून कोणत्याही क्षणी मध्यम ते जोरदार पावसाची सुरुवात होणार आहे. आणि 4-5 वाजले 22 तारखेला की नाशिक क्षेत्र, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, पुणे परिसर तसेच बीड जिल्हा अशा दक्षिण भागातल्या पावसाला आणि पश्चिम भागातल्या पावसाला ही सुरुवात होणार आहे. उद्या साक्री जिल्ह्यात सुद्धा, सॉरी साक्री तालुक्यामध्ये मालेगाव, नांदगाव, निफाड हे जे काही परिसर आहे, उत्तर जो काही भाग आहे या भागांनाही लवकर सुरुवात करेल, पण दिवस मावळीच्या आतमध्ये सुरुवात होईल. पश्चिम महाराष्ट्राची सुरुवात जरा लवकर असेल, 1-1:30च्या टायमिंगच्याही आतमध्ये काही भागांना सुरुवात करेल. यामध्ये कोकण किनारपट्टी, सिंधुदुर्ग हे भाग देखील समाविष्ट आहेत. सिंधुदुर्गसह कोल्हापूरचा भाग देखील उद्या बऱ्याच प्रमाणात पावसाची रेलचेल आहे. उद्या जळगावला देखील पावसाचं प्रमाण वाढणार आहे. रात्रीच्या वेळीची कंडिशन असेल. पश्चिम महाराष्ट्र जवळपास 80% व्याप्तीमध्ये मोडतो आहे. मग मराठवाड्याची परिस्थिती पाहिली आपण, जालना, बीड, परभणी, दक्षिण भाग जे आहे धाराशिव हा पट्टा हा सुद्धा लवकर घेणार आहे. नांदेड, हिंगोलीसुद्धा 22 तारखेच्या रडारवरती येते. मध्यरात्री किंवा उशिरापर्यंत मराठवाड्यातले सगळे जिल्हे हे 22 तारखेच्या रडारवरती आहे. धुळ्याचा, जळगावचा आणि नंदुरबारचा समावेश ह्यावेळी थोडा बरा राहू शकतो. 22 सप्टेंबरची ही परिस्थिती आहे. त्यामध्ये जळगावचे सर्व तालुके जे पश्चिमेकडे येतात, दक्षिणेकडे येतात यांचा समावेश आहे. जसं की जामनेर, पाचोरा, बोदवड, दक्षिणेकडील जे काही भाग आहे त्या भागांचा हा समावेश असेल. उद्या भोकरदनचा आणि जाफराबादचा बऱ्यापैकी नंबर देखील लागू शकतो 22 सप्टेंबरला. आज 21 सप्टेंबरला देखील या भागामध्ये उत्तरेकडील भागांना घेण्याचा अंदाज आहे. नंतर या भागामध्ये जी काही परिस्थिती आहे 22 सप्टेंबरची तुम्हाला समजली असेल. सरळ सरळ सांगायचं थोडक्यात मधले 22 तारखेच्या बद्दल तर पश्चिम महाराष्ट्रातले सर्व जिल्हे आहेत, काही भागांना तो सोडेल, सर्वदूरची व्याप्ती नाही आहे, पण 80% व्याप्ती मात्र नक्की आहे. मराठवाड्याची सुद्धा 80% व्याप्ती आहे. मध्यरात्रीपर्यंत ही व्याप्ती पूर्ण होईल. पावसाचं प्रमाण हे गडगडाटीचं आहे, मेघगर्जनेचं आहे आणि पूर्व विदर्भातल्या वर्धा, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, त्याचबरोबर अमरावती यांना अतिशय भयंकर गरमी जाणेल. त्यामुळे स्थानिक वातावरणाचा फटका या भागात देखील बसू शकतो. तर या भागामध्ये कुठल्या जिल्ह्यांना हा फटका बसण्याचे चान्सेस आहेत?
यामध्ये वर्धा आहे, अमरावतीचा दक्षिणेकडील भाग आहे, अकोला जिल्हा आहे, वाशिम देखील भाग आहे, वर्धा देखील आहे, चंद्रपूरच्या देखील अनेक भागामध्ये हे परिणाम पाहायला मिळतील. मग आता थोडक्यामध्ये 23 तारीख जाणून घेऊयात. 23 तारखेला थोडं वारं सुटल्यासारखं वाटेल, वातावरण धुळीचं आहे, धुकट आहे, वातावरण असं मोकळं असेल अनेक ठिकाणी सकाळून, पण दुपारनंतर हे वातावरण वाढणार आहे. चंद्रपूर, अकोला, अमरावतीला उत्तरेकडनं वारे हे 23 तारखेला वाहतील, त्यामुळे बऱ्याच ठिकाणा पाऊस उघडल्यासारखा वाटेल. पण या तारखेपासनं पुढे यांच्या भागामध्ये थोडी उघाड दिल्यासारखी वाटेल, पण पाऊस यांच्या भागात स्थानिक वातावरणाचा आहे, सर्वदूरची व्याप्ती नाही. मग 23 तारखेचा जो काही पाऊस असेल ना, तो पाऊस पुणे पट्टा, कोकण किनारपट्टीला अतिवृष्टीसारखा असेल. त्यानंतर धाराशिव पट्टीला जास्त आहे, बीड आहे, अहिल्यानगर आहे, नाशिक क्षेत्रसुद्धा आहे 23 तारखेला. रात्री उशिरापर्यंत जर आपण पाहिलं तर धुळ्याचा भाग दक्षिणेकडील घेईल. छत्रपती संभाजीनगरच्या अनेक भाग आहे, वैजापूर, गंगापूर, पैठण, जालना देखील अनेक तालुके आहेत, त्यामध्ये अंबड, घनसावंगी, परतूर, मंठा, सेलू हे देखील भाग येतात. नांदेडमध्ये हा पाऊस आहेच 23 तारखेचा, मात्र कोकण किनारपट्टीला जास्त असेल. आणि ह्या तारखेच्या नंतर 23 तारखेचा सोलापूर वगैरे भाग देखील आहे. या तारखेच्या नंतर 24 तारखेला वातावरण अनेक भागामध्ये अंधुक ढगाळलेलं आणि फक्त नाशिक जिल्ह्यापुरतं, अहिल्यानगरपुरतं आणि सोलापूरपुरतं पावसाचं राहील. बाकीच्या विदर्भामध्ये अकोला, अमरावतीला याचा फारसा धोका नाही आहे, कारण लो प्रेशर जे आहे, चक्रीवादळ जे आहे हे लवकरच तेलंगणामध्ये 24 तारखेच्या हिशोबामध्ये मध्यरात्रीपर्यंत तेलंगणामध्ये पडसाद उमटणार आहेत. पावसाची रेलचेल फक्त तेलंगणा आणि छत्तीसगडपुरतीच राहील. मात्र 25 तारखेला वातावरण हे उघडीचं आहे दिवसभर. नाशिक क्षेत्रामध्ये धुळे, नंदुरबार, शहादा, अहिल्यानगर, जालना वगैरे भागांमध्ये दिवसभर स्लॅब टाकणं किंवा इतर कुठलेही कामं करणं, धुई फवारणीसाठी औषधं आणणं हे पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांना, मराठवाड्यातल्या सुद्धा जवळपास सर्व जिल्ह्यांना, नांदेडचे 2-4 भोकर वगैरे तालुके जर सोडले तुरळक प्रमाणामध्ये आहे तिथे संध्याकाळच्या वेळेला, अन्यथा पश्चिम महाराष्ट्र वगैरे भागांमध्ये धोका फारसा नाही आहे. मग 25 तारखेला धोका जर राहिला तर कुठे राहू शकतो? जालन्याच्या स्थानिक वातावरणाची भीती वाटते, जालन्याला गरमी जास्त राहते तर अशा भागांमध्ये. 26 तारखेचा पाऊस जर आपण पाहिला तर पहिल्या जोरदार सरी नांदेड, सोलापूर, लातूर, चंद्रपूर, गोंदिया, हिंगणघाटमध्ये अतिवृष्टीचा इशारा हा 26 तारखेला असेल. यामध्ये काही प्रमाणात हिंगोली, परभणी, बुलढाण्याचे दक्षिणेकडील भाग, अकोला, वाशिम जिल्हा, लातूर वगैरे भाग देखील याच्यामध्ये येतात. आणि 27, 28 पुण्यासह अहिल्यानगरला अतिवृष्टीचा धोका आहे. आता मेन पॉईंट हा आहे, फक्त लक्षपूर्वक ऐका. ज्यांनी ज्यांनी कोणी अलर्ट दिले आहेत मी तुम्हाला की शेततळीचे पाणी हे 70% आणून ठेवा, ज्यांचं कोणाचं 80-90% भरलं असेल, कारण पाणी भरपूर असलेल्या भागांसाठी ही पद्धत आहे. पण ज्यांना पाणी कमी आहे त्यांनी काही कमी करायची गरज नाही आहे. पण ज्यांना पाणी ऑलरेडी खरंच कमी आहे, पाणी प्रश्न त्यांचा मिटला नाही आहे, काही अजून भाग आहे, बऱ्याच जणांना अजूनही आपल्याला माहिती आहे की 95% भागांचा पाणी प्रश्न मिटला, पण 5% भाग असे आहेत ते मराठवाड्यामध्ये मोडतात सरळ सरळ. त्यात रोहिलागडचा समावेश आहे, जाफराबाद भोकरदनचा देखील समावेश आहे काही भागांचा, आणि अहिल्यानगरमध्ये पण 1-2 गावं अशी राहिली आहेत त्यानंतर नंदुरबार बऱ्याच ठिकाणी आहे. तर हा जो काही पाऊस येतोय 27-28चा, हा अहिल्यानगरकरांना, बीडकरांना, जालना या भागासारख्या ठिकाणाला अतिवृष्टीचा इशारा असेल आणि हा मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राला जवळपास 70% भागांना, म्हणजे जो काही आतापर्यंत रेकॉर्ड झाला आहे असा रेकॉर्ड ह्या भागामध्ये होऊ शकतो. धोका वगैरे आपण जे काही हे शब्द वापरू शकत नाही, पण अलर्ट मात्र 27ला मराठवाड्यातल्या प्रत्येक जिल्ह्याला असणार आहे. त्यामध्ये जालना तर एक नंबरला आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, नाशिक जिल्हा आहे, पुणे, सातारा हा देखील भाग आहे. सातारा तरी कमी आहे, पण पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, परभणी, नांदेड हे अलर्ट होत येतात. यामध्ये अतिवृष्टी किंवा दिवसभर पाऊस राहणं हे प्रकार देखील.